सुप्रभात मंडळी. आता आमच्या रात्रीच्या हॉल्टपासून जो आमचा दुपारचा हॉल्ट आहे त्यामधले जे अंतर आहे ते टोटल तेवीस किलोमीटरचं आहे आणि तिथून मी आता जवळजवळ एक पंधरा किलोमीटर अंतरावर आपल्या नाश्त्याचा हॉल्ट घेतलेला आहे. समोर जो मेनू आपण बघत आहात त्यांनी तुम्हाला कळलंच असणार एकंदरीत की नाश्त्याला हे लोक थांबले आहेत. तर हो, आम्ही नाश्त्याला थांबलो आहे आणि आजच्या नाश्त्याचा मेनू एकदम क्लिअर आहे. इंडियन बर्गर, आपला सगळ्यांचा आवडता वडापाव. तर हा वडापावचा बेत करायला सगळे आमचे यात्री सज्ज झालेले आहेत. मागे आणखीन काही यायचे बाकी आहेत. तर आम्ही ऑलमोस्ट सिन्नर पार केलेलं आहे आणि जवळजवळ इथून पुढे आमचं जे अंतर आहे एक सहा सात किलोमीटरचं आहे. तर मस्तपैकी नाश्ता एन्जॉय करू आणि भेटूया आपण पुढच्या थांब्यावर. ओम साई.
कचुंबर, लोणचं, मुगाची उसळ, राईस, वरण, तुरी डाळ, पुरी.
आणि हे आमचे कमिटीचे आचारी मॅनेजर. धन्यवाद सर.
ओम साई.
हॅलो, तर आजचा आपला या पदयात्रा सोहळ्याचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवशी आपण आपल्या जो नेक्स्ट हॉल्ट आहे त्याच्यापासून फक्त सोळा किलोमीटर आहोत, सोळा किलोमीटर. आणि इथून पुढे सोळा किलोमीटर चालल्यानंतर उद्याचा जो हॉल्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला असा आगळा वेगळा आणि मजेशीर कार्यक्रम करता येणार नाही याची सगळ्या साई भक्तांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जी काय कसर काढायची आहे ती आज आपण जर इथे काढली तर बरं होईल, कारण की इथून पुढचा जो प्रवास आहे तिकडे पाणी पण एकदम गरम मिळणार आहे, थंड मिळणार नाही. त्यामुळे साई भक्ते भक्तामधला जो बोलतात ना उत्साह आहे तो आपल्याला या इथेच बाहेर काढावा सगळ्या साई भक्तांनी, अशी साई भक्तांना नम्र विनंती करतो.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
ए रावजी.
सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला, लिए हाथ धनुष, गले में पुष्पमाला, मैं पुष्पमाला, हम दास इनके, ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, चमत्कार केला. साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. लामाई निमित्तात त्यांच्या कायाकल्प केला, निमित्तात त्यांच्या कायाकल्प केला, कायाकल्प केला. साई बाबा साऱ्या जगात घराघरात दुमदुमला, महिमा साऱ्या जगात घराघरात दुमदुमला. देऊळ सोडून शिर्डीत गोंधळ मांडला, गोंधळ पाहिला.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. साईचं भजन होऊ द्या की मला शिर्डीला जाऊ द्या की, साईचं भजन होऊ द्या की मला शिर्डीला
नमस्कार, पुन्हा एकदा या मुंबई ते शिर्डी पदयात्रेत आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजचा दिवस सातवा आणि दुपारी आम्ही थेट येऊन पोचलो आहोत. आमचा दुपारचा हॉल हॉटेल सनई जो प्रवास सकाळी साडेचार वाजता चालू झालेला तो तब्बल तेवीस किलोमीटर कापून आल्यानंतर हा आमचा हॉल्ट जो आहे हा सिन्नरच्या पुढे, म्हणजे सिन्नरचा जो घाट आहे त्याच्या पुढे हॉटेल सनईमध्ये आपण घेतलेला आहे. तर दुपारचं मस्तपैकी जेवण आणि एक सुंदर रमणीय भजन आणि त्या भजनाचा सुंदर असा आस्वाद घेतल्यानंतर जपमंत्र चालू आहे. जपमंत्रानंतर आम्ही थेट निघणार आहोत आमच्या रात्रीच्या हॉल्टच्या दिशेने. तर रात्रीचा हॉल्ट इथून सोळा किलोमीटरवर आहे. निसर्गाचा कोप आहे तो आता खरोखर असह्य असा आहे आणि हा आम्हाला इथे चालताना जाणवत आहे. मे बी जेव्हा नॉर्मल लाईफमध्ये आपण आपल्या घरी असतो, घरी तेवढा जाणवत नाही, पण त्याची झळ ॲक्च्युली काय आहे ते ह्या पदयात्रेत सामील झाल्यावर कळले आणि त्याच्यापासून आपल्याला कसं सक्षम बनवायचं ह्याचीसुद्धा आम्हाला जाणीव झालेली आहे. तर सगळ्या गोष्टी अनपेक्षितपणे घडत आहेत, अनपेक्षित असा प्रवास घडत आहे, पण जी गोष्ट, जी ओढ साईबाबांच्या भक्तीने जो आनंद मिळत आहे तो काही वेगळाच आहे. तर त्या आनंदाच्या शोधात सगळेजण शिर्डीकडे निघाले आहेत. आपण पण निघूया. ओम साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री
तुझं नाव काय आहे?
इलाज.
इराज. हे पहिलं तुला एक छोटंसं चॉकलेट घे.
आ
तुला आवडतात? साई साईबाबा कुठे आहेत?
साईबाबा येते.
इथे आहेत ना. तर मला सांग, तुला तू शाळेत जातो?
नाही, अजून जायचे बावीला.
कितीला?
लय दिवस जाईन.
लय दिवस जायचे आहेत ना.
हा,
मग तुला आता सुट्टी आहे की काय पडली आहे?
सुट्टी नाही.
चांगलं वाटतं साईबाबा आल्यावर? साईबाबा आल्यावर काय काय मिळते? खाऊ काय काय मिळतो?
काय पण मिळत.
मजा येते तुला?
हा.
अच्छा अच्छा अच्छा. मला सांग, तुझ्या घरी घरी कोण कोण आहेत?
बाबा आहे, अजून आजी आहे,
आणि हा
अजून काका आहे.
काका. तुला कोण आवडते? बाबा आवडतो की आई आवडते?
हा, सगळं आवडते.
सगळे आवडतात.
मी का
हा, आता तुला साईबाबा काय देणार?
काय नाही जाणार.
चॉकलेट आहे काय? बिस्किट दिला ना साईबाबांनी? अजून देणार दोन बिस्किट, लाडू लाडू देणार, चिवडा देणार.
बेशी नाही, बेशी नाही, कुकुडे कुकुडे पाहिजे नाही.
हा, कुरकुरे पाहिजे ते इथे सांग, कुरकुरे पाहिजे बोल, मला कुरकुरे द्या.
मला कुकुडे द्या.
हा, काय
<laughs>
कुरकुरे खायला कोणी शिकवलं तुला?
मीच खातो मान माझी बाबा, मला लय आवडत त्या.
लय आवडतात कुरकुरे.
हम्म.
आणि काय आवडत?
मला द्या तुमच्या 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 खाय काय
हा, आमच्याकडे भरपूर आहेत कुरकुरे. इथे इथे बघून बोलायचं. त्यांना विचार कुरकुरे आहेत का?
अन तुमचे कुकुर आहे काय?
हो आहेत ना. किती पाहिजेत?
अं, दोन द्या.
दोन.
हम्म.
आणि दोन कुरकुरे घेऊन काय करणार तू?
अं, खाईन.
कसे खाणार?
कुला कुला.
कुर्ला कुर्ला. अरे वा.
हम्म.
तू मला काय काय देशील?
काय पण देशील.
मी तुला कुरकुरे देणार, तू मला काय काय देशील?
पण तुम्ही कुकुडे द्या, म- मग मी तुम्हाला देईन.
काय?
काय पण देईन.
तू सकाळी उठून काय काय करतो सांग.
सकाळी उठून दात घासतो, अं, पाणी पितो, चहा चहा पितो, अं, जेवतो, आंघोळ करतो.
तर ह्या इथे संध्याकाळी आम्ही साईबाबांच्या आरतीसाठी थांबलो आहोत. पूर्ण काळोखात ही जी आरती आहे ही अशीच आम्हाला रस्त्यात करावी लागते, कारण की संध्याकाळची वेळ झाली की बरोबर या संध्याकाळच्या वेळेला आरती होणं आम गरजेचं असते. तर आम्ही इथे आम्ही आरती करू, थोडासा सुका नाश्ता करू आणि पुढच्या दिशेने निघू. क्या है, अचार है, श्रीखंड,
श्रीखंड, गोभी चना दाल भाजी, चावल, तीखा दाल,
गोभी चना आणि ये ये भाई साहब ये क्या है, क्या दे रहे हैं आप?
राइस,
कौन सा है? स्टीम राइस है, स्टीम राइस और दाल फ्राय और ये मुरमुरे.
दाल फ्राय.
तर एकदम सकस आणि सात्विक आहार हा रात्रीचा गेले दोन दिवस आपण आमची कमिटी देत आहे. होणारा जो उन्हाचा प्रवास आहे तो रात्री बाधू नये, त्यामुळे हा हलका फुलका आहार आज आपण तो आपल्या यात्रींना देत आहोत.